नमस्कार मंडळी, मी nitin Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मंडळी, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कहाणी सुरू करूया. कहाणीचे शीर्षक आहे अवलिया. नमस्ते, मी चंदू. अबुधाबीसाठी जेट एअरवेजची फ्लाईट पकडण्यासाठी एअरपोर्टवर उभा असताना एक चाळीशीचा चष्मेधारी marathi माणूस जवळ येऊन उभा होता. त्याने माझ्या पासपोर्टवरील नाव पाहून लगेच हस्तांदोलनासाठी हात पुढे करून स्वतःची ओळख करून दिली. तुम्ही कोस्टेनसाठी जाताय का? तो म्हणाला. होय, पण तुम्हाला पूर्वी कुठेतरी पाहिल्यासारखे वाटते. मी हो म्हणालो. आपण कतारला भेटलोय आधी. तुमच्या कॅम्पमध्ये तो अनवर होता ना, त्याच्या रूमवर आलो होतो मी एकदा. तो म्हणाला, अच्छा, मग आता कुठे चाललात? आता मीही कोस्टेनलाच चाललोय, आयलंडला. सकाळी सातची फ्लाईट होती. नशिबाने दोघांचे सीट नंबरही जवळजवळ असल्याने पूर्ण फ्लाईटभर गप्पा चालूच राहिल्या. एव्हाना आमची चांगलीच दोस्ती झाली होती. तीन तासात विमान अबुधाबी एअरपोर्टवर उतरले आणि आम्ही सर्व सोपस्कार पार पाडून आणखी तासभराने बाहेर पडलो. कोस्टेनचा कोऑर्डिनेटर आलाच होता. मग एका कोस्टर म्हणजे मिनीबसमधून आम्ही सर्वजण शेख जायद सिटीमधल्या आलिशान व्हिलामध्ये पोहोचलो. एव्हाना बारा वाजत आले होते. आल्याबरोबर आम्ही शॉवर घेऊन लगेच लंच घेतला आणि मस्तपैकी ताणून दिली. संध्याकाळी चार वाजता जाग आली ती चंदूने उठवल्यामुळे. चंदूने त्याची बॅग उघडली होती. बॅगमधून काही आयुर्वेदिक औषधांच्या बाटल्या बाहेर काढल्या. सोबत ग्लास आणि फॅन्टाचे कॅन होते, जे व्हिलामधून घेतले होते. चंदू मला म्हणाला, आता गंमत बघ. त्याने औषधांच्या बाटल्यांमधून औषध ग्लासात ओतले आणि त्यात फॅन्टा मिसळून मला दिले. अरेच्चा, वोडका!
अरे तीच तर गंमत आहे, चंदू म्हणाला. अरे एअरपोर्टवर चेकिंगमध्ये सापडू नये म्हणून मी औषधांच्या बाटलीतून वोडका आणतो. चल एन्जॉय कर आता. चंदू ही वेगळीच चीज आहे हे मी एव्हाना ओळखले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला जायचे होते. तिथली कामे आवरून दोन तासांनी आम्ही फ्री झालो. चंदू म्हणाला, अरे चल जरा जीवाची दुबई करून येऊ, झोपतोस काय शुंभासारखा. मग घाईघाईने तयार होऊन आम्ही बस पकडली आणि दोन वाजता मेन सिटीला पोहोचलो. थोडा वेळ कॅरीफोर आणि लुलू हायपर मार्केटमध्ये घालवून मग चंदू म्हणाला, अरे इथे काय वेळ घालवतो आहेस? असली माल इधर नहीं कहीं और मिलता है, चलो. मग त्याने मला मुसाफामधल्या ईस्ट आफ्रिकन स्टोअरमध्ये नेले. अरे बापरे, एखाद्या मॉलसारखे आलिशान लिकर स्टोअर. देशोदेशीचे अप्रतिम ब्रँड तिथे कलात्मक पद्धतीने मांडून ठेवले होते. Tequila, vodka, rum, gin, scotch, whisky, beer आणि इतर अनेक प्रकार. मग काही निवडक बाटल्या घेऊन आम्ही पेमेंट केले आणि निघालो. आयलंडला जायला अजून आठ दहा दिवस तरी होते. तेवढ्या वेळेचे नियोजन करून चंदूने बेगमी करून ठेवली होती. पुढचे दहा दिवस मस्त मजेत गेले. आम्ही दोन दिवस दुबईची सैर करून आलो. अबुधाबी दुबई अंतर दोनशे किलोमीटर. बसने पंचवीस दिरम तिकीट लागते. पण या आनंदाला गालबोट लावणारी एक घटना दहाव्या दिवशी घडली. आमच्या विलाच्या मागच्या बाजूस काही बलुची लोकांची वस्ती होती. तिथली उनाड पोरे एकट्या दुकट्या परदेशी माणसाला धमकावणे आणि लुटणे असे प्रकार करायची. प्रसंगी अंडी फेकून मारणे किंवा मारहाण करण्यापर्यंत मजल जायची. त्या दिवशी आम्ही दोघे संध्याकाळी फेरफटका मारायला बाहेर पडलो होतो. तेवढ्यात दहा बारा वर्षांचे सात आठ जण आले आणि मला धमक्या देऊ लागले. एकाने अंडे फेकूनही मारले. बाकीचे पैशाची मागणी करू लागले. चंदूने तेवढ्यात प्रसंगावधान राखून एकेकाला लाथाबुक्क्यांनी तुडवायला सुरुवात केली. दोघे तिघे आडवे होताच बाकीच्यांनी घाबरून पळ काढला. मी चंदूचे आभार मानले. तर असा हा चंदू.
त्या रात्री चंदूने मला आपली स्टोरी सांगितली. चंदू सर्वप्रथम कुवेतला गेला एकोणवीसशे अठ्ठ्याण्णवला. तिकडे जाऊन स्वारी जरा सेटल होते तोच एका मिश्री म्हणजे इजिप्शियन मांत्रिकाच्या नादाला लागली. चंदूचे लग्न तेव्हा व्हायचे होते, म्हणून तुला चांगली मुलगी मिळवून देतो असे सांगून अली नावाच्या या मांत्रिकाने कुवेतमध्ये चंदूकडून भरपूर पैसा उकळला. पण चंदूचा त्याच्यावर गाढ विश्वास होता. त्याची आणि चंदूची चांगली दोस्तीच जमली म्हणा ना. मग अलीने चंदूला नमाज आणि त्यांचा पवित्र ग्रंथ याचे मन महत्त्व मनावर बिंबवले. चंदूला एक लॉकेट, ताईत आणि पवित्र ग्रंथ त्याने दिला. त्याच्या खोलीत हे सर्व सामान सदैव असे. कुवेतमध्ये सुद्धा दररोज सकाळ संध्याकाळ धूप लोबान लावून त्याचे पठण सुरू असे. चंदूला हळूहळू दिव्य अनुभव यायला सुरुवात झाली. सर्वप्रथम एका अमावस्येच्या रात्री जेव्हा अलीने चंदूच्या हृदयावर हात ठेवून पवित्र मंत्र म्हटला, त्यावेळी चंदूच्या सर्वांगातून थंड लहरी प्रक्षेपित झाल्या. त्यानंतर त्याला एका दिव्य पुरुषाचे दर्शन झाले. दिव्य शक्तीने तुला माझ्याशी जोडले आहे, आतापासून तुला माझे संरक्षण व मदत मिळेल असे त्या जिनने चंदूला सांगितले. त्यानंतर चंदू सतत त्या शक्तीच्या संपर्कात असल्याप्रमाणे वागू लागला. त्याला दिव्य स्वप्ने पडू लागली. हळूहळू तो कुवेतमधील जॉब, मुंबईतले कुटुंबीय आणि सभोवतालच्या जगापासून विभक्त होत गेला. सतत अली आणि जिन यांच्या विचारातच राहू लागला. साहजिकच त्याचा परिणाम कामावर होऊ लागला. कामावरून त्याचे चित्त उडाले. आता तो जिन त्याला सांगत होता की इथे काही लोक तुझे शत्रू आहेत. त्यांनी कट करून तुला कामावरून काढून टाकायचे ठरवले आहे. यासाठी तू तुझ्या कामाच्या ठिकाणावरील एक वस्तू आणून अलीला दे, मग कामावरील मंडळी तुझ्या बाजूने वश होतील. त्यानुसार चंदूने त्यांच्या वर्कशॉपमधील एक हातोडी चोरली आणि ती आपल्या रूमवर ठेवली. अलीने रूमवर येऊन त्या हातोडीला काही धागे बांधून लोबान दाखवला आणि मंत्र म्हटले आणि आता तुझे काम झाले आहे असे सांगितले. इकडे चंदूचे हे सर्व उद्योग सहकारी कर्मचाऱ्यांच्या नजरेतून सुटले नव्हते. चंदूच्या नाना भानगडींनी ते वैतागले होते. त्यांनी सुपरवायझरकडे तक्रार करून चंदूचे कामावर अजिबात लक्ष नाही अशी तक्रार केली. त्यावरून सुपरवायझरने चंदूला चांगलेच झापले आणि आठ दिवसात स्वतःला सुधार आणि कामावर लक्ष दे, नाहीतर तुला कामावरून काढून टाकीन.
आणि भारतात परत पाठवीन अशी सक्त ताकीद दिली. झाले, आता चंदू पिसाळला. सर्वप्रथम अलीशी हुज्जत घातली आणि मग त्याला प्रचंड शिव्या देतच रूमवर आला. रागाच्या भरात ग्रंथ आणि हातोडी, धूप, लोबान सगळे उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकले. हे सगळे बाजूच्या रूमवर राहणारे बाकीचे कर्मचारी पाहत होते. एकाने कुणीतरी कुवेतच्या पोलीसला बोलावून आणले आणि चंदूने पवित्र ग्रंथाचा अपमान केला आहे, त्याची झडती घ्या अशी तक्रार केली. मग पोलिसाने रूमची आणि कचरापेटीची तपासणी केली तर खरोखरच ग्रंथ आणि हातोडी सापडली. झाले, मग चंदूची रवानगी पोलीस स्टेशनवर. पण त्याची जबानी घेताना उलटसुलट वक्तव्ये आणि बोलण्यातील विसंगती पाहता ही सायकिक केस आहे हे स्पष्ट झाले. मग पुढे काही जास्त कारवाई न होता चंदूला नोकरीवरून काढून टाकण्यात आले आणि त्याची रवानगी पुन्हा भारतात करण्यात आली. भारतात आल्यावर चंदूला मनोविकार तज्ज्ञाकडे नेण्यात आले. त्याला बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागले. अनेक गोळ्या आणि इंजेक्शन्स याचा मारा करण्यात आला. दोन अडीच महिन्यात तो नॉर्मलवर आला. मग घरच्यांनी त्याचे लग्न करून देण्याचे ठरविले. एक बेळगावची मुलगी पाहून एका शुभमुहूर्तावर चंदू विवाहबद्ध झाला. पण हे लग्न फार काळ टिकले नाही. सहा महिन्यातच चंदूचा घटस्फोट झाला आणि मग पुन्हा चंदू सौदी अरेबियाला दोन वर्षांसाठी निघून गेला. आज चंदू ब्राझीलमध्ये आहे. अधूनमधून फोन करतो, पण चंदूचा फोन आल्यावर माझी ती संध्याकाळ अस्वस्थ जाते. मनात कुठेतरी नक्की वेडा कोण, त्याला वेडा ठरवणारे हे जग की जगाला फाट्यावर मारून आपल्याच धुंदीत आयुष्य जगणारा चंदू, असा प्रश्न पडतो. मंडळी, कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.